नमस्कार, आपण पाहत आहात आपला विदर्भ लाईव्ह आणि मी वैष्णवी. मूर्तिजापूर तालुक्यातील रोहना गावात संतप्त नागरिकांचा आक्रोश थेट उमा नदीच्या तीरावर उसळला आहे. तब्बल सतरा वर्षापासून प्रचलित असलेला उमा बॅरेज प्रकल्पाच्या रखडलेलं काम, वाढलेला खर्च आणि प्रचंड भ्रष्टाचार विरोधात अठ्ठावीस डिसेंबर पासून गावकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. दोन हजार सात मध्ये मोठ्या गाजावाजात भूमिपूजन झालेल्या या प्रकल्पाचा खर्च नऊ कोटीवरून थेट सत्तावीस कोटीला पोहोचला. पण आज तगायत काम पूर्ण झालेले नाही. गावकऱ्यांचा आरोप आहे की त्यांच्या जमिनी अत्यल्प दराने घेतल्या गेल्या, चॉकलेट देऊन त्यांची फसवणूक करण्यात आली. आमचं सगळं उद्ध्वस्त झालंय, न पैसे मिळाले न पुनर्वसन. आता नाईलाजाने आम्हाला आमरण उपोषणाला बसावं लागतंय. प्रकल्पासाठी आणलेली सामग्री, ट्रक्स, पाईप आता गंजून भंगार झाली आहेत. दोन हजार बारा पासून काम पूर्णपणे ठप्प आहे आणि या रखडपट्टीला कारणीभूत असलेल्यांवर कोणतीही कारवाई झालेली नाही. विशेष म्हणजे दोन हजार आठ ते नऊ मध्ये तत्कालीन आमदार तुकाराम बिडकर यांनी या प्रकल्पाचा भव्य शुभारंभ केला होता. पण सत्ता कोणाचीही असो, गावकऱ्यांचे प्रश्न मात्र कायम तसेच आहेत. उग्र मान्सूनमुळे शाळकरी विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना आणि धरण परिसरातील नागरिकांना प्रचंड हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. पण न कुणी लोकप्रतिनिधी, न अधिकारी, न कुठले समाजसेवक पुढे सरसावले. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही उमा नदीत उड्या मारून आत्मबलिदान देऊ. रोहना गावकऱ्यांचा सवाल सरळ आहे, अमरावती पाटबंधारे विभाग आणि प्रशासन याकडे लक्ष देणार की नाही? प्रकल्प पूर्ण होणार की राजकारणाच्या फेऱ्यात अजून अडकणार? आपला विदर्भ लाईव्ह साठी अहम रजा खान, मूर्तिजापूर.